समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी येथे गुरुशिष्य बक्षीस वितरण व सत्कार अंतर्गत दहावी बारावी सह सीईटी व स्पर्धा परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मंदार तेंडोलकर हे होते. या कार्यक्रमासाठी या शाळेचे माजी गुणवंत विद्यार्थी अझरुद्दीन नैनुद्दीन जमादार, संस्थेचे संचालक चंद्रकांत पाटील, अशोक चौगुले, संभाजी सूर्यवंशी, सचिव मानसिंग हाके, सहसचिव के डी पाटील, मुख्याध्यापक संजय मोरे, उपमुख्याध्यापक विजय तेली यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संस्थेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे बुके देऊन स्वागत करण्यात आले. सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी भिलवडी शिक्षण संस्थेच्या सभागृहामध्ये शिक्षण क्षेत्रातील नामवंत व्यक्तिमत्व डॉक्टर मंदार तेंडोलकर यांच्या हस्ते व संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे यांच्या हस्ते चालू वर्षी secondary school and junior college व इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता दहावी व बारावीमध्ये सर्वोत्कृष्ट गुण मिळवून उज्ज्वल यश संपादन केलेल्या तसेच सीईटी परीक्षेमध्ये व इयत्ता पहिली ते चौथीच्या शिष्यवृत्ती तसेच स्पर्धा परीक्षेत राज्य, जिल्हा व केंद्र गुणवत्ता यादीमध्ये घवघवीत यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा रोख रक्कम व ग्रंथ भेट देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौरौनक तांबोळी यांनी केले. यावेळी दरवर्षी भिलवडी शिक्षण संकुलात डॉक्टर मंदार तेंडोलकर सर व शाळेचे माजी विद्यार्थी अझरुद्दीन जमादार ही गुरु शिष्य जोडी इयत्ता दहावी बारावी तसेच सीईटी व स्पर्धा परीक्षा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करीत असतात. तसेच यापुढेही दरवर्षी गुरु शिष्य बक्षीस वितरण व सत्कार अंतर्गत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार भिलवडी शिक्षण संस्था संकुलात करणार असल्याचे तांबोळी यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितले. पाहुणे परिचय जी एस साळुंखे यांनी करून दिला. यामध्ये डॉक्टर मंदार तेंडोलकर यांनी आतापर्यंत गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर नेहमी शाबासकीची थाप देऊन त्यांना प्रेरणा दिली आहे. त्यांनी आतापर्यंत संस्थेच्या ग्रंथालयास पस्तीसशे पुस्तके उपलब्ध करून दिली असल्याचे सांगितले. यावेळी बोलताना शाळेचे माजी गुणवंत विद्यार्थी अझरुद्दीन ऐनुद्दीन जमादार म्हणाले की विद्यार्थ्यांनी ध्येय निश्चित करून अभ्यास करावा, खेळ, मनोरंजन याचा आनंद घ्यावा, परंतु त्या गोष्टींचा अतिरेक करू नये. ए व बी असे दुय्यम प्लॅन न करता एकच प्लॅन फिक्स करून ध्येय प्राप्ती करावी असे मत व्यक्त केले.
येत नाही, फक्त वेळ गेलेली वेळ पूर्ण पुन्हा परत येणार नाहीये. आणि प्लॅन तुमचे आहेत त्यामध्ये ए आणि बी नको आहे. जो प्लॅन आहे तो आतापासून फिक्स करा, त्याच्यावर एक्झिक्युशनला तुम्ही स्टार्ट करा. आणि सतत अभ्यास केला असं पण काही नाही, मैदानी खेळ पण खेळा, एक तास अभ्यास, एक मित्रांबरोबर एक तास खेळ खेळा, त्यानंतर तुमचे छंद आहे ते जोपासा, अर्धा तास एक तास मोबाईल किंवा मनोरंजन, अतिरेक कुठल्या गोष्टीचा करून देऊ नका. तुम्ही उद्या इथून इंजिनियर, डॉक्टर महाराष्ट्र काय महाराष्ट्रच काय भारताच्या क्षितिजावर आपल्या भिलवडी शिक्षण संस्था संकुलातून इंजिनियर डॉक्टर्स पण होतील विजन अकॅडमीमधून आणि स्पर्धा परीक्षेमधून. हाके सरांचा जसं मी आता उल्लेख केला की कन्येचा, त्या पद्धतीने class two officers, class one officer सुद्धा होतील, हा विश्वास व्यक्त करतो.
प्रमुख पाहुणे मंदार तेंडोलकर म्हणाले की तुमचं प्रेरणास्थान तुम्ही स्वतः आहात, या गोष्टीवर विश्वास ठेवा. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा शहरी भागाच्या विद्यार्थ्यांच्या तुलनेत प्रगतीचा आलेख हा चढता असतो आणि तो आपल्याला सिद्ध करायचा आहे. आज इथे बारावीतील जेवढे विद्यार्थी आहेत त्यातले किमान साठ टक्के विद्यार्थी हे पुढील वर्षी सीईटी मध्ये प्रवेश घेतील असा मी आशावाद व्यक्त करतो, असे मत व्यक्त करून भूगोल प्रयोगशाळा उभारण्यासाठी लागेल ती मदत करण्याचे आश्वासन तेंडोलकर यांनी दिले.
सर्व विद्यार्थी, तुमच्यासाठी प्रेरणास्थान हे तुम्ही आहात, सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट. म्हणून तुमचा सत्कार करण्यासाठी, तुम्हाला उत्तेजन देण्यासाठी म्हणून आज आम्ही इथे आलेलो आहोत. मला एक दोन तीनच गोष्टी फक्त सांगायच्या आहेत. आता माझा विद्यार्थी, लाडका विद्यार्थी अझरुद्दीननं उल्लेख केला की ग्रामीण भाग आणि शहरी भाग असा जो काही ठोकळ भेदभाव आहे, तर ह्याच्यामध्ये एक थोडी निगेटिव्ह गोष्ट आपल्या मनामध्ये असते की आपण ग्रामीण भागातले आहोत तर आपल्याला पुढं सगळ्या गोष्टी जमतील का, शहरात गेल्यानंतर आपला निभाव लागेल का. पंधरा वर्ष मला आता पूर्ण होतील व्ही जे टी आयमध्ये. एकच गोष्ट सांगतो जी मी ऑब्झर्व केली, ग्रामीण भागातून आलेल्या विद्यार्थ्यांचा जो प्रगतीचा आलेख आहे तो असा चढता असतो बारावीनंतर, आणि शहरी भागातले जे विद्यार्थी आहेत त्यांचं काय होतं कोणाला माहिती, बारावीनंतर तो ग्राफ असा खाली येतो. त्यामुळे आपल्याकडे देवदयेने खूप काही आहे जे शहरी भागातल्या विद्यार्थ्यांकडे दुर्दैवाने नाही आहे. कदाचित तुम्हाला आता त्याची जाणीव नसेल. कुठेही कुठलाही न्यूनगंड बाळगू नका. तुमच्यातनंच अनेक यशस्वी इंजिनियर्स, डॉक्टर्स हे निर्माण होणार आहेत याची तुमच्यापेक्षा जास्त खात्री आम्हाला आहे आणि म्हणूनच त्याला उत्तेजन देण्यासाठीच आम्ही इथे आहोत. तुमच्या पुढच्या वाटचालींसाठी तुम्हाला शुभेच्छा. जे नववी किंवा अकरावीचे इथे विद्यार्थी असतील, म्हणजे ज्यांची आता दहावी आणि बारावी आहे, त्यांच्यासाठी ह्या भागामध्ये इतक्या सोयी आहेत. तुम्हाला दोन तीनच गोष्टी सांगतो, म्हणजे इतके तळमळीचे शिक्षक फार कमी बघायला मिळतात, ते तुम्हाला लाभलेले आहेत. त्यांच्याद्वारे इतक्या विविध प्रकारच्या संधी तुम्हाला दिल्या जात आहेत.
शिक्षणासाठीच्या, त्यांचा उपयोग करून घ्या. विजन अकॅडमीबद्दल मला कालपासून जे ऐकायला मिळालं, मी स्वतः बघितलं, असे अनेक चांगले चांगले उपक्रम तुमच्यासाठी आहेत, त्यांचा उपयोग करून घ्या. आम्ही सर्वजण तुमच्यासाठी आहोत. तुम्हाला ज्या काही प्रकारची मदत लागेल मुंबई पुण्याकडनं, ती पुस्तकांच्या रूपाने असू दे, काही काउन्सिलिंग असू दे, म्हणजे मी इथं जाहीरपणे सांगतोय, कुणाला माझ्याशी काही.
विश्वास चितळे यांनी अध्यक्षीय भाषण केले. उपस्थितांचे आभार टी एस पाटील यांनी मानले. यावेळी संस्था विभाग प्रमुख पर्यवेक्षक विनोद सावंत, उच्च माध्यमिक विभाग, माध्यमिक विभाग, प्राथमिक विभागाचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.